मुंबईच्या चकचकाकीपासून दूर, समुद्रकिनाऱ्यावर एक शांत कोपऱ्यात आराध्या बसलेली होती. तिचे मोकळे केस तिच्या चेहऱ्याचा अर्धा भाग झाकून टाकत होते. फ्लोरल प्रिंट नी लेंथ फ्रॉक, त्यावर डेनिम जॅकेट आणि पायात स्नीकर्स. केसांमुळे तिचा अर्धा चेहरा दिसत नव्हता. पण जे कोणी तिला पाहत होते त्यांना तिच्यातून एक वेगळीच अनुभूती येत होती. कुणालाही आपल्याकडे खेचण्यासाठी तिची ती अर्धवट झलक पुरेशी होती. ती शांतपणे बसून ना जाणे कोणत्या विचारात हरवलेली संध्याकाळचे रूपांतर रात्रीत होताना पाहत होती. इतक्यातच तिचा फोन वाजला. पलीकडून मिसेस विमल या 40-45 वर्षाच्या बाईचा संतापाने भरलेला आवाज आला, "कुठे मेलीस गं महाराणी? घरचं काम कोण करणार? रात्र व्हायला आली, अजून स्वयंपाक केला नाही आणि वरून कुठे तोंड काळं करत फिरतेस?" ही मिसेस विमल आराध्याची Savatra Aai होती. त्या बाईचे ते बोलणे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी तरळले. तिने स्वतःला सावरले आणि म्हणाली, "मी येत आहे आई." पुन्हा ती बाई ओरडली, "मी तुझी आई नाहीये. माझ्याशी नातं जोडणं बंद कर आणि येऊन काम कर. जर थोडासाही उशीर झाला तर आजचं जेवण कॅन्सल, समजलीस?" असे म्हणून तिने फोन ठेवून दिला. आराध्याने स्वतःला सावरले आणि वर आकाशाकडे पाहत म्हणाली, "आई, तू मला सोडून का गेलीस गं?" थोड्या वेळाने ती उठली आणि घराकडे निघाली. घरी पोहोचताच मिसेस विमल तिच्यावर भडकल्या. त्यांच्या हातात एक छडी होती. त्यांनी त्याच छडीने आराध्याला मारायला सुरुवात केली आणि बोलल्या, "रात्र रात्रभर घराबाहेर राहतेस. माहीत नाही कोणासोबत होतीस. कुठे तोंड काळं करत फिरतेस?" ती बेशुद्ध पडेपर्यंत त्यांनी तिला मारले. जेव्हा आराध्या बेशुद्ध झाली तेव्हा त्यांनी एक पाण्याचा ग्लास आणून तिच्यावर टाकला, ज्यामुळे ती दचकून उठली. तिच्या शरीरावर छडीच्या माराचे वर्ण उमटले होते, पण आता तिला याची सवय झाली होती. मिसेस विमल तिला म्हणाल्या, "जा, जाऊन स्वयंपाक कर आणि खबरदार जर तू तुझ्या पप्पांना काही सांगितलंस तर." असे बोलून त्या आपल्या रूममध्ये गेल्या आणि आराध्या स्वयंपाकघरात. तिने आपले दुःख सहन करत सारे काम केले आणि काही न खाता आपल्या खोलीत गेली. तिने स्वतःला खोलीत बंद करून घेतले आणि ती रडू लागली. रडता रडता तिची कधी झोप लागली ते तिला कळालेच नाही. हा कॉल मिसेस विमल यांची मुलगी काव्याचा होता. काव्या एक अत्यंत निर्लज्ज मुलगी होती. ती आणि तिची आई आराध्याला त्रास देण्याची एकही संधी सोडत नव्हते. आराध्याने काव्याचा कॉल पाहिला आणि तो उचलला. पलीकडून काव्याने रडण्यासारख्या आवाजात म्हटले, "दीदी, मला वाचवा ना प्लीज." आराध्याला माहीत नव्हते की काव्या नाटक करत आहे. तिने घाबरून विचारले की ती कुठे आहे? तेव्हा काव्या म्हणाली, "ती स्टार नाईट क्लबमध्ये आहे. इथे काही लोक मला त्रास देत आहेत." आराध्याला काव्याचे नाटक खरे वाटले आणि ती म्हणाली, "मी आत्ताच येत आहे, तू घाबरू नकोस." असे बोलून तिने फोन ठेवला. स्टार night club. काव्याने आपले खोटे अश्रू पुसले आणि चेहऱ्यावर एक दृढ स्मित आणत समोर उभा असलेल्या मुलांना म्हटली, "ती येत आहे. आजची रात्र जा, मजा करा." मग काव्याने आपल्या बॅगेतून एक पुडी आणि काही पैसे काढले आणि राकेश नावाच्या एका वेटरला दिले. त्याला आराध्याचा फोटो दाखवत ती म्हणाली, ही मुलगी जेव्हा येईल तेव्हा तिला हा पावडर ज्यूसमध्ये मिसळून पाज. कोणतीही गडबड होता कामा नये. राकेशने पैसे आणि पुडी घेऊन जसे तुम्ही सांगितले आहे तसे होईल असे म्हणून तो तिथून निघून गेला. थोड्या वेळाने आराध्या क्लबमध्ये पोहोचली. तिने जाऊन काव्याला शोधले, पण ती तिला कुठेच दिसली नाही. थकून भागून ती तिथे एक टेबलवर बसली. तिला काव्याची चिंता वाटत होती. तेव्हा राकेश आला आणि त्याने तिच्या टेबलवर ज्यूस ठेवून दिला. आराध्याला खूप थकवा जाणवत होता, त्यामुळे तिने कोणताही विचार न करता तो ज्यूस प्यायला. थोड्याच वेळात त्या ड्रग्सचा परिणाम सुरू झाला. आराध्याचे डोके गरगरू लागले आणि तिला खूप घाम येऊ लागला. जेव्हा काव्याने आराध्याला पाहिले तेव्हा तिने तिला एक प्रायव्हेट रूममध्ये नेले. आराध्याला शुद्ध नव्हती. तिच्या संपूर्ण शरीरात जणू आग लागली होती. काव्याने तिला त्या रूममध्ये सोडून दिले आणि ती निघून गेली. मग तिने एका माणसाला कॉल केला आणि म्हणाली, ये काम झाले आहे. असे बोलून तिने कॉल कट केला आणि स्वतःशी म्हणाली, प्रिय बहिणी, आज रात्रीनंतर तू कोणाला तोंड दाखवायसारखी राहणार नाहीस. हे बोलताना तिच्या ओठावर एक विषारी हसू होते. आत रूममध्ये आराध्या अजूनही वेदनेने तळमळत होती. तिला ते सहन होत नव्हते. तिने हिंमत करून स्वतःला उचलले आणि रूममधून बाहेर पडली. कशातरी ती पुढे सरकत होती, पण ती अडखळून पडणार. तोच तिने हाताने भीतीचा आधार घेण्याचा प्रयत्न केला, पण तिचा हात भिंतीवर न जाता एका रूमच्या हँडलवर लागला. तिने ते घट्ट पकडले आणि दरवाजा उघडला. कशीतरी तिने स्वतःला बेडपर्यंत नेले आणि ती बेडवर कोसळली. तितक्यात कोणीतरी वॉशरूममधून बाहेर आले. हा दुसरा तिसरा कोणी नसून the business king mister आकाश रॉय होता. जेव्हा त्याने आपल्या बेडवर एक मुलीला पाहिले तेव्हा रागाने त्याच्या भुवया ताणल्या. तो तिच्या दिशेने पुढे सरकलाच होता की त्याने आराध्याचा वेदनापूर्वक आवाज ऐकला, प्लीज हेल्प. ती एवढेच बोलू शकली. तिचे संपूर्ण शरीर घामाने ओले झाले होते. जेव्हा आकाशने तिला अशा अवस्थेत पाहिले तेव्हा तो लगेचच तिच्या जवळ पोहोचला. त्याने नुकताच शॉवर घेतला होता, त्यामुळे तो फक्त टॉवेलमध्ये होता. त्याच्या अर्धनग्न शरीरावर पाण्याचे थेंब अजूनही होते, जे त्याच्या पिळदार छाती आणि ॲब्सवरून खाली ओघळत होते. आकाशने तिच्या गालांना थोपटत विचारले, Hey, who are you? Are you all right? What happened? पण आराध्याला काहीही ऐकू येत नव्हते. जेव्हा आकाशने तिला स्पर्श केला तेव्हा तो तिला खूप थंड जाणवला. आराध्याने स्वतःला त्याच्या छातीशी घट्ट लावून घेतले आणि म्हणाली, तुम्ही खूप थंड आहात. प्लीज असेच राहा. आकाश फक्त तिला पाहतच राहिला. आजपर्यंत त्याने अनेक मुली पाहिल्या होत्या, पण आराध्यासारखी सुंदर मुलगी नाही. बादामी रंग, 5.3 उंची आणि तीक्ष्ण डोळे, नैननक्ष. ती खूप सुंदर होती. आराध्याची अवस्था पाहून आकाशला समजले की तिला अतिउच्च डोसमध्ये ड्रग्ज देण्यात आले आहेत. आकाशने लगेचच आपल्या पर्सनल डॉक्टरला, डॉक्टर समर्थला कॉल केला आणि संपूर्ण परिस्थिती सांगितली.
पलीकडून डॉक्टर समर्थ म्हणाले, बघ आकाश, तू तिला थंड शॉवर दे. कदाचित ती नॉर्मल होईल. जर असे झाले नाही तर मग एकच पर्याय उरतो. आकाशने रागाने म्हटले, समर्थ, गोष्ट फिरवू नकोस. लवकर बोल, काय करू? ती खूप वेदनेत आहे. समर्थने आकाशचा चिंतेचा आवाज ऐकला आणि म्हणाला, जर ती नॉर्मल झाली नाही तर तिच्या जीवाला धोका होऊ शकतो. तू ज्या प्रकारचे लक्षण सांगत आहेस त्यावरून असे वाटत आहे की कोणीतरी तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तिला ते ड्रग्ज दिले आहेत. हे ऐकून आकाशला मोठा धक्का बसला. तो म्हणाला, मग आता मी काय करू? समर्थ म्हणाला, तू तिला शॉवर दे, तोपर्यंत मी पोहोचतो. असे बोलून त्याने फोन ठेवला. आकाशने आराध्याकडे पाहिले, जी अजूनही त्याच्या छातीला चिटकलेली होती. त्याने तिला उचलले आणि बाथरूममध्ये घेऊन जाऊन शॉवरखाली उभे केले. पण आराध्या पूर्णपणे शुद्धीवर नव्हती. त्यामुळे ती अजूनही आकाशच्या छातीशी लागून राहिली होती. आकाशनेही तिला दूर करण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने शॉवर ऑन केला आणि तो आराध्यासोबत भिजायला लागला. आराध्या वेदनेने विव्हळत होती. आकाशने आपले हात तिच्या कमरेवर ठेवले तेव्हा तिची तीव्र किंकाळी बाहेर पडली आणि त्याच्याचबरोबर तिच्या डोळ्यातून अश्रू आले. जेव्हा आकाशने हे पाहिले तेव्हा त्याने तिला फिरवले आणि तिचा टॉप किंचित वर करून पाहिले तर तिथे माराच्या खूप जखमी होत्या. न जाणे का आकाशला आपल्या छातीत एक कळ जाणवली. त्याने आराध्याला पुन्हा आपल्याकडे वळवले आणि घट्ट मिठी मारली. थोड्याच वेळाने त्याला जाणवले की आराध्याने हालचाल करणे थांबवले आहे. त्याने तिच्याकडे पाहिले तर ती बेशुद्ध झाली होती. त्याने तिला आपल्या बाहूमध्ये उचलले आणि आपली सेक्रेटरी श्रेयाला बोलवून आराध्याचे कपडे बदलण्यास सांगितले. श्रेयाने आराध्याचे कपडे बदलल्यानंतर बाहेर येऊन म्हटले, सर. तर आकाशने म्हटले, हो श्रेया, काय झाले? श्रेया म्हणाली, सर, मॅमच्या शरीरावर जागोजागी माराच्या जखमी आहेत, जसे त्यांना मारहाण करण्यात आली आहे. हे ऐकून आकाशची मूठ वळली. त्याने श्रेयाला म्हटले, मला याची संपूर्ण माहिती काढून दे आणि डॉक्टर समर्थ आले तर त्यांना आत पाठवून दे. असे बोलून तो परत रूममध्ये गेला. आकाश रॉय आपल्या रूममध्ये आला आणि बेडवर बेशुद्ध पडलेल्या आराध्याजवळ तिच्या बाजूला बसला. तो एकटक आराध्याचा वेदनेने फिका पडलेला चेहरा पाहत होता. तिला असे पाहून त्याच्या काळजात एक कळ उठली. त्याने तिच्या गालावर हात फिरवत स्वतःशी म्हटले, कोण आहेस तू हे मी शोधून काढीनच. पण तुझं आणि माझं नातं काय आहे? मी तुझ्याकडे का ओढला जात आहे? आजपर्यंत कितीतरी मुलींनी माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न केला, पण तू पहिली आहेस जिच्याजवळ मी स्वतः राहू इच्छितोय. तो हे सगळं विचार करत असतानाच कोणीतरी रूमचे दार ठोकवले. आकाशने उठून दार उघडले. समोर डॉक्टर समर्थ होता. त्याला पाहून आकाश म्हणाला, तुला यायला खूप वेळ झाला. त्यावर समर्थ म्हणाला, मुंबईच्या ट्रॅफिकने जीव घेतला माझा. आकाश म्हणाला, ते जाऊ दे, तिला तपास. समर्थ आत आला आणि आराध्याला बेडवर पडलेलं पाहून म्हणाला, आकाश, तू खरं खरं सांग, तू हिच्यासोबत कुठे? समर्थने वाक्य पूर्ण करण्याआधीच आकाश ओरडला, तू बकवास बंद कर साल्या. लहानपणापासून ओळखतोस तू मला. बेस्ट फ्रेंड आहोत आपण, तरी तू हे बोलतोयस? समर्थ हसून म्हणाला, काय यार तू पण, सोड मला बघू दे. असे बोलून तो आराध्याला तपासू लागला. तिची नाडी आणि डोळे तपासून तो म्हणाला, ड्रग्ज खूप हाय पॉवरचा होता. जर ही बेशुद्ध झाली नसती तर कदाचित स्वतःला नियंत्रित करू शकली नसती. आकाश म्हणाला, ऐक. समर्थ म्हणाला, हम्म. आकाश, तिच्या संपूर्ण शरीरावर जखमा आहेत, जसे कोणी तिला खूप वाईट पद्धतीने मारले आहे. काही जखमा जुन्या आहेत तर काही ताज्या, जसे आज तिच्यासोबत हे सगळं घडलं आहे. हे ऐकून समर्थला धक्का बसला आणि तो म्हणाला, व्हॉट? आकाश म्हणाला, हो. श्रेयाने हिचे कपडे बदलले तेव्हा तिने मला सांगितले. समर्थ म्हणाला, ठीक आहे, मी औषधे आणि मलम सांगतो. त्याने त्या बऱ्या होतील, पण वर्ण निशाण जायला वेळ लागेल. मग समर्थने विचारले, ही तुझ्या रूममध्ये कशी आली? आकाश म्हणाला, माहीत नाही यार, मी वॉशरूममध्ये होतो आणि ही जवळपास अर्धबेशुद्ध अवस्थेत इथे आली होती. समर्थ म्हणाला, ठीक आहे, एक काम करूया, हिला घरी घेऊन जाऊया. इथे एकटं सोडणंही सुरक्षित नाही. समर्थ हे बोलत असताना आकाश फक्त एकटक आराध्याकडे पाहत होता. समर्थने हे पाहिले आणि म्हणाला, आकाश, तसं काय आहे यार? आजपर्यंत कोणत्याही मुलीसाठी मी तुला इतकं असं पाहिलं नाही. उलट तू तर त्यांना तुझ्या आसपासही येऊ देत नाहीस. मग ही कोण? आकाश म्हणाला, माहीत नाही यार, पण हिला त्रास होताना पाहून मला वेदना होत आहे. असं वाटतंय जणू ही माझ्याच एक भाग आहे जो वेदनेत आहे. समर्थच्या चेहऱ्यावर हे ऐकून हसू आले, पण आकाश अजूनही आराध्याकडे पाहत होता. समर्थने त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हटले, चल घरी जाऊया, बाकी पुढे काय करायचे ते नंतर बघू. आकाशनेही हो म्हटले आणि आपला असिस्टंट रणजितला गाडी घेऊन यायला सांगितले, कारण ते आता घरी निघणार होते. थोड्या वेळाने गाडी क्लबच्या प्रवेशद्वारावर होती. आकाशने आराध्याला आपले जॅकेट घातले आणि तिला आपल्या बाहूमध्ये उचलून गाडीकडे निघाला. समर्थही त्याच्या मागे होता. समर्थने मनातल्या मनात म्हटले, You are falling in love buddy. आकाश आराध्याला घेऊन गाडीच्या मागच्या सीटवर बसला आणि समर्थ को पायलट सीटवर बसला. रणजितने गाडी रॉयल पॅलेसकडे वळवली. देशपांडे हाऊस इथे काव्या आनंदाने घरी आली आणि तिथे आपल्या आईला, मिसेस विमलाला सर्व काही सांगितले. तिच्या आईनेही खुश होत म्हटले, चल एकदाची कटकट टळली. मग काव्या म्हणाली, पण मॉम, बाबांना, जयंत देशपांडे यांना काय सांगायचं? मिसेस विमला म्हणाल्या, त्यांची चिंता तू करू नकोस, मी स्वतः सगळं हाताळेल. हे म्हणताना त्यांच्या चेहऱ्यावर एक द्रुत हास्य होतं. तू फक्त माझ्यासोबत थोडं रडण्या ओरडण्याचं नाटक कर. तसंही तुझे डॅड एक आठवड्याच्या बिझनेस ट्रिपला गेले आहेत. ते येईपर्यंत आपण एक चांगल्या प्लॅनसह तयार असू.
आणि तसंही आता ती मुलगी इथे परत येणार नाही, कारण आजनंतर ती कोणाला तोंड दाखवण्याच्या लायक राहणार नाही. दोन्हीही मायलेकी हसल्या. मग दोघीही आनंदाने आपापल्या खोलीत गेल्या. Royal palace. आकाशने आराध्याला बाहेर काढले आणि तो घरामध्ये गेला. समर्थ त्याला हे सगळे करताना अगदी बारकाईने पाहत होता. तेवढ्यात रणजित म्हणाला, आकाश आज काहीतरी बदललेला दिसतोय. समर्थ म्हणाला, प्रेम चांगल्या चांगल्या लोकांना बदलून टाकते. मग समर्थ रणजितला म्हणाला, रणजित, तू या मुलीची संपूर्ण माहिती काढ. अखेर ही आहे तरी कोण आणि तिच्या शरीरावर हे मारहाणीचे वर्ण कशाचे आहेत? रणजित म्हणाला, तुम्हाला वाटतं मला काही करण्याची गरज आहे? त्याने श्रेयाला आधीच हे सगळं करायला सांगितले आहे. त्यावर समर्थ म्हणाला, ओ हो, मी तर विसरलोच होतो. हा द खडूस आकाश रॉय आहे. त्याच्या बोलण्यावर रणजितला हसू आले. मग तो म्हणाला, काहीही असो, मी आता देवाकडे प्रार्थना करेल की आपला मित्र पुन्हा हसायला शिकू दे. समर्थनेही हो म्हटले. हो यार, बस ही जी कोणी आहे ती आकाशला आनंदी ठेवू, स्वतः आनंदी राहू आणि माझ्या आकाशला पुन्हा जुना आकाश बनवून दे. मग ते दोघेही आत आले. त्यांनी पाहिले की आकाश आराध्याला त्याच्या रूममध्ये घेऊन गेला. हे पाहून ते दोघेही हसले. तेवढ्यात मागून एक अंदाजे 3 वर्षाच्या मुलाचा बोबडा आवाज आला, समर्थ काका, डॅड कोणाला घेऊन आले आहेत? त्या मुलाने आयुषने निरागस चेहरा करून विचारले. समर्थने त्याला प्रेमाने उचलून घेतले आणि म्हणाला, गोलू, आम्हाला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. पण आधी तू सांग, तू तुझ्या डॅडवर किती प्रेम करतोस? आयुषने निरागसपणे आपले छोटे दोन्ही हात पसरून म्हटले, खूप ससा. त्याच्या या निरागसपणावर समर्थ आणि रणजित दोघेही हसले. समर्थ म्हणाला, गोलू, आयुष, तुझे डॅडही तुझ्यावर खूप प्रेम करतात. पण तुला माहीत आहे, ते खूप दुःखी आहेत. आयुष, पण ते दुःखी का आहेत? समर्थ, कारण ते एकटे आहेत. जर त्यांच्या आयुष्यात ती आंटी, मावशी आली तर ते पण हॅपी होतील. आयुष, खरंच का? समर्थ, अगदी खरं माझ्या बाळा. आणि मग ती आंटी तुझी मम्मी बनेल आणि तुझे पण एक आनंदी कुटुंब पूर्ण होईल. आयुषने हे ऐकताच त्याचे डोळे चमकले आणि त्याने आनंदाने टाळ्या वाजवत म्हटले, ये, मला गोलूला पण मम्मा मिळेल. त्याला खुश पाहून समर्थने त्याचे गाल चुमले. मग समर्थ म्हणाला, जा आता तू जाऊन तुझ्या रूममध्ये झोप. आयुषही खुश होऊन निघून गेला. रणजित, समर्थ यार, तू त्या मुलाला आशा तर दिलीस, पण त्याचं मन तुटायला नको. समर्थ, तसं होणार नाही. माझी गट फिलिंग सांगते की देवाने तिला गोलू आणि आकाशसाठीच पाठवले आहे. रणजित म्हणाला, आशा आहे तसंच हो. तर समर्थ म्हणाला, तसं होईल. आता या घरात पुन्हा आनंद असेल. माझा भाऊ पुन्हा हसेल. तू बघ, सगळं काही चांगलं होईल. आकाशची रूम. आकाशने आराध्याला बेडवर झोपवले आणि तो स्वतः सोफ्यावर बसून आपले काम करू लागला. थोड्या वेळाने त्याला दरवाजावर चाहूल ऐकू आली. त्याने उठून पाहिले तर तिथे श्रेया उभी होती. ती म्हणाली, सॉरी टू डिस्टर्ब you, पण तुमचा फोन लागत नव्हता. आकाश म्हणाला, काही हरकत नाही, बोल काय झाले? श्रेयाने एक फोल्डर त्याला दिला आणि म्हणाली, सर, मॅमचे नाव आराध्या देशपांडे आहे. शर्मा इंडस्ट्रीचे मालक मिस्टर जयंत देशपांडे यांची मुलगी.
आईचे नाव ममता देशपांडे. आराध्या खूप लहान असतानाच त्यांचा मृत्यू झाला. तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केले आणि तिला एका जनावराप्रमाणे वागणूक दिली जाऊ लागली. हे बोलताना श्रेयालाही दुःख होत होते, तर दुसरीकडे आकाशच्या डोळ्यात राग होता. श्रेया पुढे म्हणाली, सर, तिला जो ड्रग्स दिला गेला आहे तो तिच्या सावत्र बहिणीने काव्याने दिला आहे आणि तिने तिचा सौदा एक 40 वर्षाच्या श्रीमंत म्हाताऱ्यासोबत केला आहे. त्याचे नाव रघुनाथ रघु कुलकर्णी आहे आणि तिच्या शरीरावर ज्या जखमा आहेत ती तिच्या सावत्र आईची मिसेस विमला यांची मेहरबानी आहे. हे बोलून ती शांत झाली. आकाशने रागाने आपले जबडे आवळले आणि म्हणाला, रघुनाथ कुलकर्णीला कुठूनही शोधून माझ्यासमोर आणा. आणि राहिला प्रश्न देशपांडे कुटुंबाचा, तर त्यांना याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल. श्रेयाने येस सर म्हटले आणि ती निघून गेली. समर्थ आणि रणजित यांनीही सगळं काही ऐकलं होतं. ते दोघेही आकाशजवळ गेले. आकाशच्या मनात काय चालले आहे हे त्यांना समजत होते, म्हणून त्यांनी त्याला म्हटले, आकाश, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. तू पण थोडी विश्रांती घे. सकाळी तुला आराध्याच्या प्रश्नाची उत्तरेही द्यावी लागतील. आकाशने मनाने हो म्हटले आणि म्हणाला, तुम्ही दोघांपैकी कोणीतरी आयुषजवळ झोपा. समर्थ म्हणाला, तू आयुषची गोलूची काळजी करू नकोस, आम्ही त्याला सांभाळून घेऊ. तू आता आराध्याला सांभाळ. असे बोलून ते दोघे रूममधून बाहेर गेले. आकाशही सोफ्यावर झोपला, पण त्याला झोप कुठे येणार होती. अजूनही त्याच्या कानामध्ये श्रेयाने सांगितलेल्या गोष्टी घुमत होत्या. त्याने कसंतरी स्वतःला सावरले आणि तो झोपी गेला. जेव्हा आराध्याला शुद्ध येईल तेव्हा काय होईल? ती आकाशला समजून घेईल का? जर तिचं आकाशवर प्रेम जडलं तर ती नन्ह्या गोलूला आपलंसं करू शकेल का? या तिघांच्या नात्यात हे नवं वळण तुमचं हृदय नक्कीच जिंकणार. दुसरा भाग लवकरच येत आहे. सबस्क्राईब करून ठेवा, अशीच रोमांचक कथा चुकवू नका.